आपण नाशिकमध्ये आलो आहोत आणि आपल्यासोबत नाशिकचे बाबा आहे. आपण त्यांच्याकडून नाशिकबद्दल माहिती घेऊया. जसे की नाशिकला राम जन्मभूमी पण संबोधले जाते. आपण आज रामखंड, हां, भुजबळ कॉलेज समोर आलेलो आहे.
रामखंड.
बाबा भेटले आपल्याला. बाबा आपल्याला माहिती सांगतील. बाबा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव त्र्यंबक यशवंत देशमुख, मुक्काम पोस्ट आडगाव, तालुका जिल्हा नाशिक.
हां, तर बाबा, या आपल्या नाशिक सिटीमध्ये, नाशिक सिटीत पहिले नाव का पडलं आणि कशासाठी फेमस आहे सिटी, की जेणेकरून पर्यटक येत असतात, सिटीला भेट देत असतात, किंवा तुम्हाला याच्याबद्दल काय काय माहिती आहे जे तुमच्या पूर्वजांनी तुम्हाला सांगितलं आहे?
हो हो हो. हां हां. नाशिक हे नाव आहे ना, शूर्पणखेचं नाक कापलं लक्ष्मणानं.
हां
रामानं तिच्या पाठीवर लिहून दिलं का हिचं नाक कापा आधी. ती शूर्पणखा लक्ष्मणाला म्हणे, माझ्या सगळ्या बरोबर तू लग्न कर.
हां हां.
आणि मग त्यानं बंधूकडं पाठवलं शूर्पणखेला का माझ्या भावाची परवानगी घेऊन ये, माझी काही हरकत नाही.
हम्म. बर.
मग रामाने तिच्या पाठीवर बाणानं लिहून दिलं का हिचं नाक कापून घे, आणि ते नाक कापल्यामुळे हे नाशिक नाव पडलं ह्या शहराला.
अच्छा.
हो, हे मेन मेन म्हणजे मुद्दा हा आहे पहिला.
पण रामानं नाक का कापायला सांगितलं डायरेक्ट?
आणि
नाक कापायला म्हणजे तिला ते पसंत नव्हतं. राक्षस वंशाची होती शूर्पणखा, रावणाची बहीण.
हां हां, बरोबर.
हां, त्याच्यामुळं त्यांना ते पसंत नव्हतं. त्याच्यामुळं मग आता हिच्या पुढं काय करायचं, तर मग ते रामानंच तिच्या पाठीवर लिहून दिलं का हिचं नाक कापून घे म्हणून.
हम्म, हम्म, हम्म. येस. बरोबर
परंतु त्याच्या
नाक कापल्यामुळे मग रावण चिडला आणि मग सीताचं इडून हरण केलं पंचवटीतून.
बरोबर बरोबर. शूर्पणखा ही रावणाची बहीण होती.
रावणाची बहीण होती आणि तिचं हरण ती त्याच्यामुळं मग सीतेचं हरण झालं.
बरोबर. आणि
ही खरी रामायणाला सुरुवात इथून झाली आणि या शूर्पणखेपासून.
सुरुवात इथून झाली.
आणि नंतर रावणानं त्याचा मामा पाठवला मारीचा हरणाचं रूप घेऊन, आणि त्याच्या मागं मग राम लक्ष्मण लागले.
हां हां हां.
सीता एकटी राहिली झोपडीमध्ये आणि मग रावणानं तिचं हरण केलं.
पण सीता माता जेव्हा एकट्या होत्या तेव्हा लक्ष्मणाने रेषा ओढली होती.
हो, लक्ष्मण रेषा ओढून का वहिनी तू ह्या रेषेच्या बाहेर यायचं नाही असं सांगितलं.
हम्म, हम्म.
नंतर मग ते दोघं बाहेर गेले आणि मग तो मारीचच तिकडून हे करायला लागला का सीता राम धाव, राम धाव, राम धाव असं म्हणून तो ओरडायला लागला.
हम्म. म्हणजे रामाच्या आवाजामध्ये मारीच बोलत होता लक्ष्मणासाठी की लक्ष्मणा ये, मदतीला ये, है ना.
हो हो हो. तो हो, हां, मदतीला म्हणून लक्ष्मण गेला नाही तर त्यानं ते रूप याचं राक्षस याचं धारण नसतं केलं तर लक्ष्मण जात नव्हता झोपडीपासून.
हं. बरोबर.
सीताचं रक्षण होत होतं, पण त्याने डोकं चालवलं बरोबर आणि लक्ष्मणाला तिकडं ओढून घेतलं आणि सीता एकटी पडली, म्हणून रावणाला नेता आली ती.
हो. हं. बरोबर, बरोबर. तर मग हे कोणत्या ठिकाणावरून सीतेचं अपहरण झालं होतं?
असं. हे नाशिक पंचवटीमधून.
पंचवटीमधून.
हो.
पंचवटीमध्ये अजून काय काय, जसे की रामांनी किती दिवस वास केला इथे?
हो, 14 वर्ष वनवास केला इथं, काढला.
14 वर्ष वनवास.
आणि राम, लक्ष्मण, सीता हे नाशिकपासून जवळजवळ 10 ते 12-15 किलोमीटर फिरायला जायचे चारही दिशेला, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण या दिशेला फिरायला जायचे.
हां, हां. हं, हं.
आणि म्हणून मग इथं सगळ्याचं असं मत आहे का सगळ्या पंचवटीपासून एवढ्या सगळ्या भागात रामाचा वास आहे इथपर्यंत.
वास.
हो.
हां, हां, हां. बरोबर.